29/5/1981 म्हणजेच सुमारे 42 वर्षांपासून परमपूज्य गुरुवर्य बालमबाबा शेख यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी ते अंतापूर ताहराबाद पायदिंडीचं आयोजन केलं जात असून शिर्डी येथील दावल मालिक बाबा दरगाहापासून पायदिंडीला सुरुवात झाली. या दिंडीचे शिर्डी सावळविहीर जंगली महाराज आश्रम कोकमठाण, त्यानंतर KGS college जवळील शिवाजी भागवत आणि बाळासाहेब पानगव्हाणे यांनी चहा नाश्त्याची सेवा दिली. तर आजचा मुक्काम भास्कर वस्ती येसगाव, शनिवारचा मुक्काम धानोरे येवला, रविवारचा मुक्काम उमराना रोड डोणगाव, सोमवारचा मुक्काम सोनेवाडी, मंगळवारचा मुक्काम बोरसेमळा सटाणा, बुधवारचा मुक्काम अंतापूर नदीवरून करून गुरुवारी सकाळी विधिवत पूजा करून बाबांचे दर्शन घेऊन परतीचा प्रवास केला जाणार आहे. सदरची दिंडी कोपरगाव बेट भागातून शहरामध्ये प्रवेश करत असताना परिसरामधील नागरिकांनी स्वागत करत चहा नाश्त्याची सेवा दिली. या दरम्यान अनेक सेवेकरी या दिंडीचे चहा नाश्ता जेवण व राहण्याची व्यवस्था देऊन सेवा करत असतात. या दिंडीमध्ये सर्वधर्मीय बालगोपाळांपासून आबालवृद्ध महिला पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत. यावेळी अनेक भक्तांनी आपले अनुभव व्यक्त केले. दिंडी यशस्वी होण्यासाठी गुरुवर्य बालमबाबासह अल्लाउद्दीन शेख, डॉक्टर अशोक माळवादे, नवनाथ भगत, शब्बीर सय्यद, नवनाथ दुधाट, नंदभाऊ जाधव, अफ्ताब शेख, रामकृष्ण जवरे आदींनी विशेष परिश्रम घेतले.
शिर्डी से अंतापुर ताहराबाद पाव पाव हर साल जाते हैं हम। 81 29/5 से हम पैदल जाते। सबसे पहले शिवाजी राजे, मैं और हम 4-5 जने मिल के जाते थे। उस वक्त भी हमको पानी वगैरह कुछ मिलता नहीं था रास्ते से। आज वो पैदल जाने के बाद दावल शाह मलिक के वजह से बहुत बड़ी उनकी दुआ है हमारे पे कि ये आज हमारे सारे जगह जगह मेहमान नवाजी, दावत खाना, ये सब कुछ हो रहा है दुनिया में। अभी जगह कोई किसी को ये करता नहीं, मगर करने वाले बहुत मोहब्बत वाले शादोलों को सब 18 पकड़ समाज है हमारे। और ये एक साथ मिल के हम 81 29/5 से आज तक पैदल चल रहे। इसमें लेडीज़ है, बच्चे है, बूढ़े है, कुछ ये है, जवान है, इसमें सब कुछ हम मिलकर एक भाईचारा बन के ये पैदल जाते। हर साल का है। वहाँ से आने के बाद जब हम वापस आते, घर को जाके न्याज बनाते, उनके 5 कदम करके 5 कदम रास्ते लगा देते। ये हमारे शादुल साहब का पहले से पीढ़ा न पीढ़ी से है और आज से नहीं है। ये सिलसिला हमारा चलते आया, अभी चल रहा, इसके बाद में भी चलेगा।
आणि आज मला 35 वर्ष झालेले आहेत. पूर्णपणे माझा ॲक्सिडेंट झाला 7/12/2005 रोजी. तर माझ्या अनुभवानुसार मला विज्ञानानं माझ्या दोन्ही किडनी फेल सांगितल्या होत्या, पण एक बाबांच्या आशीर्वादावर मला बाबांनी दृष्टांत दिला. बालम बाबांचे आशीर्वाद होते आणि त्यांनी त्या पद्धतीनं काही आध्यात्मिक शास्त्राचं ज्ञान देऊन आम्ही त्या पद्धतीनं मी योग साधनेत तल्लीन होऊन आणि दोन्ही बी किडनी उपचारावर मात केली. आणि आज मला ॲक्सिडेंट झाले होऊन सरासरी 19 वर्षे, पण आज विज्ञानानं मला एकच वर्षाची आहे ना हे जिवंत राहील, गॅरंटी राहील म्हणून सांगितलं होतं. पण आज बाबांच्या आशीर्वादावर माझ्या दोन्ही किडन्या ठणठणीत असून आणि मी आज रोजी बाबांना विसरत नाही. दरवर्षी बाबांची काही का होईना बाबांचा आशीर्वाद घेऊनच दरवर्षी आमच्या रीतिरिवाजाप्रमाणे बाबा सर्वांचे, मराठ्यांचे, मुसलमानांचे, इतर जाती धर्माचे 18 पगड जाती या सोहळ्यामध्ये येतात आणि बाबांचे आशीर्वाद घेऊन पूर्ण वर्षभर आनंदित राहतात. एवढंच माझं सांगणं आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.